नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी भागवत ढवळे स्वागत करतो आपल्या या DD EDUCATION. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत इयत्ता दहावीचा सराव संच एक पॉईंट तीन मधला हा दुसरा प्रश्न. आपल्याला हे जे प्रश्न आहेत किंवा हा जो प्रश्न आहे ते आपल्याला तर क्रेमरच्या पद्धतीने सोडवायचा. आता ह्या क्रेमरच्या पद्धतीने कसा सोडवायचा हे आपण या गणिताला समजून घेणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, माझी तुम्हाला एक विनंती असेल की या सराव संचामधले संपूर्ण गणिताचे आम्ही पर्टिक्युलर एका एका गणिताचे एक एक व्हिडिओ तयार केला आहे आणि तो जर तुम्हाला बघायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही त्याची लिंक देत आहोत, तेथून तुम्ही जाऊन डायरेक्ट बघू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला दुसरा प्रश्न दिलेला आहे की चार एक्स अधिक तीन वाय वजा चार बरोबर शून्य, सहा एक्स बरोबर आठ वजा पाच वाय. तर हे दोन समीकरण दिले आणि हे क्रेम ग्रेबिलियर क्रेमरच्या पद्धतीने आपल्याला काय करायचे, सोडवायचे. आता याला कसे सोडवायचे, सर्वप्रथम या समीकरणाची काय मांडणी व्यवस्थित करून घ्या. आता या ठिकाणी काय दिलेलं आहे, चार एक्स अधिक तीन वाय बरोबर वजा चार बरोबर शून्य, सहा एक्स बरोबर आठ वजा पाच वाय. आता हे कुठल्याच पद्धतीनं सोयीचं वाटत नाही किंवा धड सोयीचं वाटत नाही. आता सर्वप्रथम काय करायचं, याची जी किमती आहे एक्स प्लस वाय बरोबर आन्सर, एक्स प्लस वाय बरोबर आन्सर, अशा पद्धतीने आपली याची काय करायचं, सर्वप्रथम मांडणी करून घ्या. आता मांडणी करता वेळी आपण डायरेक्ट उत्तर सुरू सुरुवात करू. सर्वप्रथम चार एक्स अधिक तीन वाय या ठिकाणी वजा चार आहे, बरोबरच्या इकडे गेल्यानंतर ते काय होईल, अधिक चार होईल. मग या ठिकाणी मांडणी करताना लिहून काढा, चार एक्स अधिक तीन वाय बरोबर चार, हे झालं समीकरण तयार. आणि त्यानंतर दुसरं काय आहे, सहा एक्स बरोबर आठ वजा पाच वाय. आता या ठिकाणी पाच वाय कोणीकडे गेले, बरोबर चिन्हाच्या इकडे गेले. आता याला इकडे आणायचं, मग इकडे वजा इकडे गेल्यानंतर ते काय होईल, अधिक होईल. मग लिहा सहा एक्स अधिक पाच वाय बरोबर आठ. तर अशा पद्धतीने आपल्याला हे काय मिळाले, दोन समीकरणं मिळाले. आता क्रेमरच्या पद्धतीने सोडवा. सोडवण्यासाठी काय करायला लागेल, सर्वप्रथम आपल्याला डी काढावं लागेल. तर डी काढण्यासाठी आपल्याला माहीत आहे की डी बरोबर काय असतो, डी काढताना हे असतो एक्सचा स्तंभ, हा वायचा आणि हा असतो डीचा. मग डीचा काढत्या वेळेस आपल्याला एक्सचा आणि वायचा विचार करायचा. मग लिहा चार सहा तीन आणि पाच, अशा पद्धतीने आपण डीची मांडणी करून घेतली. आता याचा सोडवा, तिरकस गुणाकार कराने, चार गुणिले पाच वजा तीन गुणिले सहा. मग सोडवा, चार पंच होईल वीस आणि तीन सहा होईल अठरा. वीसमधून अठरा गेलेत तर मिळाले आपल्याला दोन. तर आपल्याला डीची किंमत किती मिळाली, दोन. आता आपल्याला काय काढायची आहे, डी एक्सची किंमत काढायची आहे. मग लिहा या ठिकाणी डी एक्स बरोबर, ज्यावेळेस एक्सच्या किमती काढत असतो तर त्यावेळेस काय करायचा, एक्सच्या किमती काढताना एक्सचा विचार काढायचा नाही, तर आपल्याला डी आणि वायच्या किमती घ्यायच्यात. मग लिहा सर्वप्रथम डीच्या किमती लिहा, चार आठ आणि वायच्या तीन पाच. सोडवा आता तिरकस गुणाकार, चार गुणिले पाच वजा तीन गुणिले आठ, चार पंच वीस वजा आठ त्रिक होईल चोवीस. आता वीसमधून चोवीस काढायचे म्हणजे आपल्याला लहान संख्येतून मोठी संख्या काढायची, मग मोठ्या संख्येतून वजा करा आणि मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला देऊन टाका. चोवीसमधून वीस गेलेत, खाली किती उरतात तर चार. आता आपल्याला काय काढायचा तर डी वाय काढायचा. ज्यावेळेस वाय काढायचा असेल तर त्यावेळेस वायच्या किमतीचा विचार करायचा नाही, तर एक्सच्या आणि डीच्या किमती घ्यायच्या. मग लिहा सर्वप्रथम चार सहा चार आणि आठ. ठीक आहे, माझा करा तिरका गुणाकार, चार गुणिले आठ वजा चार गुणिले सहा. मग सोडवा, चार आठ होईल बत्तीस वजा चार सक होईल चोवीस. बत्तीसमधून जर चोवीस वजा केले तर खाली किती मिळेल आपल्याला आठ. तर अशा पद्धतीने आपण डी, डी एक्स आणि डी वायच्या किमती काढलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं, एक्स आणि वायच्या किमती काढायच्या. मग एक्सची किंमत काढण्यासाठीचं काय सूत्र आहे की डी एक्स भागिले डी, आपल्या डी एक्सची किंमत किती मिळाली वजा चार आणि डीची किंमत किती मिळाली दोन. मग बे एक बे, बे दोन्ही चार, मग मग एक्सची किंमत किती मिळाली आपल्याला वजा दोन. आता आपल्याला काय काढायची वायची किंमत काढायची. वायची किंमत काढण्यासाठी डी वाय छेद डी म्हणजे डी वाय भागिले डी. डी वायची किंमत किती मिळाली आपल्याला तर मिळाली आठ आणि डीची किंमत मिळाली दोन. मग बे एक बे, बे चोक आठ, चार छेद एक म्हणजेच चार. अशा पद्धतीने आपल्याला या समीकरणाची उकल मिळाली आहे वजा दोन कॉमा चार. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण हा प्रश्न सोडू शकतो. तुम्हाला हा प्रश्न सोडवायला कसा वाटला हे आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि त्यासोबतच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन चालू करा, जेणेकरून पुढील व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर भेटूया आपण आता पुढील व्हिडिओमध्ये पुढील प्रश्न कसा सोडवला ते बघण्यासाठी.